आपण बघताय मी हे जे भाज्या मागवलेल्या आहेत ह्या kisankonnect वरून मी मागवलेल्या आहेत. हे पहा, किसान कनेक्टचा सिम्बॉल आहे हा, kisan konnect. तर 2 दिवसापूर्वी मी मार्केटमध्ये गेली होती. मला आषाढी एकादशीनिमित्त रताळी हवी होती. मला अख्ख्या बाजारामध्ये रताळी कुठे भेटली नाहीत, म्हणून मी घरी आल्यानंतर म्हटलं आपण किसान कनेक्टवर बघू रताळी आहेत का, तर रताळे होते. आणि हे पहा, रताळे पण मी 1 किलो घेतलेले आहेत आणि एकदम मस्त आहेत. जो पण माती लागलेला वगैरे भाग असतो ना, हे पहा मी अजून सील काढलेलं पण नाही. जो पण माती लागलेला भाग असतो तो सगळा कापून व्यवस्थित यांची डिलिव्हरी असते. हे अर्धा किलो आहेत, हे अर्धा किलो आहेत. आणि हे एवढं भाज्या मी मागवलेल्या आहेत, त्यामध्ये मला हे जे कांदे आहेत हे मला 1 रुपयाला मिळालेले आहेत. त्यामध्ये तुम्ही ऑर्डर करताना तुम्हाला कोणताही आयटम ज्या त्या वेळेला त्याच्यावरती बघायचं, 1 रुपयाला असतो आयटम. तर मला हे कांदे 1 रुपयाला मिळालेले आहेत आणि बाकीचे जो रेट असेल त्या रेटने मिळालेले आहेत. हे पहा, गवती चहा पण आहे, तो मी मागवलेला आहे. ह्याच्यामध्ये ह्याची वांगी आहेत, भरताची वांगी आहेत, साधी वांगी आहेत. मी अजून फोडलेलं नाही आहे. कढीपत्ता पहा, म्हणजे असं नाही की ऑनलाईन येते कसलं येतं कुसकं नाचकं असं काही नाही आहे, एकदम फ्रेश माल आहे. हे आळूची पानं आहेत. हे पहा, kisan konnect खूप मस्त सर्व्हिस आहे यांची. मला पण पहिल्यांदा वाटलं काय कुचकं बिचकं आलं तर परत घेतात का काय, तर अजिबात नाही, एकदम फ्रेश माल आहे. शेतकऱ्यां थ्रू येतो हा. ही कोथिंबीर पहा, कुठेसुद्धा माती नाही आहे आणि एकदम फ्रेश आहे. पाणी तर अजिबात नाही आहे याला, पाणी असतं तर ती खराब झाली असती, पण अजिबात पाणी नाही आहे. ही हे पहा, गाजरं बघा, एकदम फ्रेश आहेत, एकदम ताजी आहे. तुम्ही अवश्य ट्राय करा kisan konnect. तोंडली पहा, मस्त आहेत. हे पहा बीट. आता आपण हे बघू, वांग्याचं फोडूयात. मी अजून फोडलेलं नाही. हे पहा, बघूयात वांगी कशी आहे. आपण एक एक काढूयात. हे पहा, वांगी देखील मस्त आहेत. हे पहा, वाव, वांगी मस्तच आहे. आता ह्यामध्ये बघूया, ह्यामध्ये मला आठवत नाही मी काय मागवले, बघूया. अच्छा, भेंडी, भेंडी देखील मागवली होती. हे पहा, भेंडी छान आहे, असं नाही की कसला तरी माल दिलेला आहे. आपण आता हे बघूया. ही छोटी छोटी वांगी मी मागवली होती, ती भरताची वांगी होती. आणि आता ही छोटी बघूया कशी आली.
वाव, ही अशीच होती, डार्क जांभळी वांगी होती. जशी चित्रामध्ये दाखवली होती त्यांनी ॲपवर तशीच आहेत. छान मस्त आहेत. हे पहा, ही देखील ताजी ताजी वांगी आहेत. मस्त, मला आवडलं. यामध्ये मी बटाटे देखील मागवलेले आहेत. बटाटे बघूयात आपण कसे आलेत. हे पहा, बटाटे छान आहेत आणि मोठे मोठे आहेत. अगदी आपण निवडून घेतो तसे आहेत, स्वच्छ छान आहेत. आणि मला वाटतं हे चॉकलेटी बटाटे असतात ना, ते बटाटे आहेत. सुंदर असतात ते, खायला देखील त्याचं पौष्टिक असतात ते बटाटे. तर हे किसान कनेक्ट तुम्ही अवश्य ट्राय करा. 2 दिवस पाऊस होता, बाजारात जायला नको, पण काही कामानिमित्त मी बाजारात गेले होते आणि मला रताळी घ्यायची होती, पण मला रताळी मिळाली नाहीत. मी थांबले नाही पावसामध्ये जास्त भाज्या घ्यायला. घरी येऊन मी किसान कनेक्टवरून हा माल मागवलेला आहे.